नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, गावाकडच्या गमती जमती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हे बघा, हे आहे इरणं. इरणं काही ठिकाणी याला इरले असे पण बोलले जाते, पण आमच्या गावाला याला इरणं असेच म्हणतात. हे आता मी मस्तपैकी डोक्यावर घेतलेलं आहे. तर हे जे इरणं आहे मित्रांनो, तर हे बघू शकता हे तुम्ही, हे जे आतमध्ये तुम्हाला काड्या दिसत आहेत ह्या बांबूपासून बनवलं जातं हे इरणं. हे जे तुम्हाला असं गुंफलेलं दिसतं या बांबूच्या चकत्या करून अशा प्रकारे हे एकमेकात गुंफलं जातं. हे बघू शकता तुम्हाला. काही ठिकाणी हे जे इरणं आहे ते पळसाच्या पानांचं पण बनवलं जातं. म्हणजे आधी लोक पळसाच्या पानांचंच इरणं वापरत होते, पण आत्ता हे इरणं प्लॅस्टिक पण लावलं जातं आता या इरणाला. तर ह्या इरणाचा उपयोग म्हणजे हे शेतकरीचं रेनकोटच म्हणा तुम्ही. ह्या इरणाचा उपयोग आम्ही आवणी करताना भरपूर पाऊस असतो तेव्हा ह्या इरणाचा उपयोग करतो आम्ही. हे मस्तपैकी असं डोक्यावर घेऊन बघा, याच्यानी छत्रीची तर काहीच गरज नाही आपल्याला. याच्यातून पाऊस, पाणी, हवा काहीच लागत नाही. मस्तपैकी हे इरणं आहे. कसं वाटतंय मित्रांनो? हे बघा. तर मस्त आता पाऊस होता, हे इरणं आम्ही घेऊन चाललो आता घरी. तर माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Thank you.